नवऱ्याने दिलेली आहे मला गिफ्ट ॲनिव्हर्सरीला, माझ्या ॲड्रेसवर पाठवून दिली. आणि हे ब्लाऊज माझ्याकडे
अरे दिवाळीला माझा मोबाईल नव्हता ना, फुटला होता ना मोबाईल, हरवला होता ना.
तर ऑफिसमध्ये तुमचा फोन आहे.
हा?
ऑफिसमध्ये तुमचा फोन आहे.
स्वराज उठल्याबरोबर रोज त्याच्या पप्पाला फोन लावतो, ते पण व्हिडिओ कॉल. आणि फायनली आपली बॅग पॅकिंग झालेली आहे. आणि आत्ता आपण कुठं जात आहे फिरायला आणि कोणासोबत जात आहे गेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, लाईक करायला मात्र विसरू नका. चलो, सर्व काही व्यवस्थित पार पडला आणि आपण निघालो गावाला. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. Hello कर स्वराज, Mohini Hajare. काय करतायस तू? कोणासोबत बोलत आहेस? दाखव. पप्पाचा तुझ्या रोज फोन येते आता. उभा कर ना. हा दाखव. तारीख किती आहे आजची तारीख? काम सुरू आहे. काम
काम सुरू आहे का?
काम करून आले का तुझे पप्पा?
कामच करत
तारीख नोव्हेंबर वीस, वीस तारखेचा ब्लॉग आहे हा. इकडे साहेबांचा कॉल आलेला आहे, स्वराजच्या पप्पाचा.
हे बघ, मध्ये कट नको करू ना.
कट नाही करू, ते पप्पा दिसून नाही आले ना रे बा. हा
आम्ही मोठी, तुम्ही छोटी.
स्वराजला फोन आलेला आहे.
बोलताय की काय?
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त आणि मजेत आहे. तर इथं सकाळ झालेली आहे, टिफिन वगैरे स्वराजचा तयार आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या इथं बाप लेकाच्या गोष्टी रंगतात. स्वराज आता हल्ली रोज उठल्याबरोबर ब्रश वगैरे केला आणि जोपर्यंत मी त्याचं दूध वगैरे गरम करते तोपर्यंत बोलतो, मम्मी पप्पाला फोन लावून दे, आणि त्यांच्या गप्पा रंगतात.
करा. हे काय झालं? पप्पानच केलं.
हम्म.
एका.
तर मुलांना भेटायची लयच घाई झालेली आहे त्याच्या पप्पाला म्हणजे गणेशजीला. तर ते रोज म्हणत आहेत की मुलांना घेऊन ये किंवा आपण कुठंतरी फिरायला चल, फिरायला चल. आणि तुमच्या पण सर्वांची खूप इच्छा आहे की मी आणि ते फिरायला कुठं जाऊया, महाबळेश्वर वगैरे, जेणेकरून आम्हालासुद्धा महाबळेश्वर वगैरे दिसणार. तो it's okay, लवकरच तुमची इच्छासुद्धा आता पूर्ण होणार आहे. तर स्वराज गेला स्कूलला आणि त्याच्यानंतर माझं क्लिनिंगचं काम चालू झालं. क्लिनिंग वगैरे आटोपले, कपडे इथं वॉश करून ठेवलेले आहेत आणि इथं आंघोळीसाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. आणि ही आपली तुळस जे मला गिफ्ट आलेली आहे, कोणीतरी दिलेली आहे.
तर त्याच्यानंतर फायनली मी आलेली आहे बेडवर आणि हे आहेत आपले पार्सल ज्याचे प्रमोशन व्हिडिओ आज करायचे आहेत. भरपूर लोकांचा प्रश्न हा आहे की तुझे व्हिडिओ कोण शूट करते, तर मी नेहमी सांगते माझ्या मैत्रिणी आणि काही व्हिडिओ मी स्वतः शूट करते ट्रिपॉइडने. तर आता हे डाळिंबाचे दाणे आहेत ना, ते मी काढून ठेवलेले आहेत कारण थोडा वेळ खाणार आहे. तर आता पावणे अकरा वाजलेले आहेत. हा आयफोन आहे, हा मला मिशोवाल्याने दिले तो पण आहे. आयफोन मी जास्त यूज करत नाही कारण म्हणजे मला ह्या साध्या मोबाईलचे व्हिडिओ आवडतात आणि हे जे नाईट क्रीम आहे त्याचा व्हिडिओ मला शूट करायचा होता. आणि गण गणेशजीचा तर दोन दोन चार चार मिनिटांने कॉल कंटिन्यू चालू असते, काय सुरू आहे काय सुरू आहे पाहायला. आधी विचारत पण नव्हते, परंतु आता दर दहा पंधरा मिनिटांनी व्हिडिओ कॉल येतो. सो असो. तर त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता हा जो ट्रिपॉड आहे ना, याच्यावर मी शूट करते काही काही. आता घरी कोणी नसताना, कारण जी रूममेट आहे ती पण गेलेली आहे कॉलेजला, स्वराज पण गेलेला आहे, त्याच्यामुळे असे शूट मी स्वतः शूट करते. आता हे जे बॅक फ्रंट फ्रंटने शूट करावं लागतात, त्याच्यामुळे मी या स्टँडवर अशा पद्धतीने तो कॅमेरा लावून घेत असते. तर आता इथं नाईट क्रीमचा व्हिडिओ मला शूट करायचा होता, परंतु त्याच्या अगोदर मी डेमो व्हिडिओ आणि स्क्रिप्ट बघितली की त्यांची काय आहे म्हणून.
ये क्रीम ने तो मेरे चेहरे की रंगत ही बदल दी. मेरे फॉरहेड पे थी फाइन लाइन, छोटे छोटे ब्लैक पैचेस और चीक्स पे भी काफी पिगमेंटेशन हो रखी थी. ये क्रीम के बारे में मैंने बहुत सुना था, लेकिन कभी ट्राई नहीं किया था.
तर आता नवऱ्याचं असं म्हणणं आहे की आपण फिरायला जाऊया, म्हणजे त्यांनी तीन ते चार ऑप्शन सांगितलेले आहेत.
लेकिन अभी मैंने लगाना शुरू कर दिया. Then मैंने कुछ दिनों के बाद खुद नोटिस किया कि मेरी फाइन लाइंस और पिगमेंटेशन लाइटन अप होने लगी है. जब मुझे फेस पर विजिबल रिजल्ट दिखने लगी तो मैंने इसमें अल्कोस पे हैंड्स पे लगाना शुरू कर दिया.
आता यापैकी कुठं जायचं ते तुम्ही सांगा.
मुझे ये तो पता था ये वर्क करता है, लेकिन इतनी जल्दी वर्क करता है ये नहीं पता था.
म्हणजे गणपतीपुळे, गोवा, त्याच्यानंतर असे चार पाच ठिकाण सांगितलेले आहे.
इसने मेरी स्किन में ना सिर्फ पिगमेंटेशन, फाइन लाइन, रिंकल्स को रिमूव किया, बल्कि मेरी स्किन में कोलेजन और इलास्टिसिटी भी प्रोड्यूस की.
मी हो बोलली, परंतु त्यांना एकच सांगितलं की मुलांचं नुकसान व्हायला नको स्कूलचं.
तो ये मेरी मोस्ट फेवरेट क्रीम है. मैं तुमको भी लिंक चेक कमेंट कर देना. ये क्रीम ने तो मेरे चेहरे की रंगत ही बदल दी. मेरे फॉरहेड पे थी फाइन
तर ते बोलले गणपतीपुळे वगैरे जायसाठी आपण शनिवार रविवारी जाऊया. म्हटलं मग ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट की मी ज जसं त्यांचा मोबाईल वगैरे बंद झाला होता आणि खरंच मला तेव्हा खूप टेन्शन आलं होतं, तर मी स्वामींना बोलली होती की मी त्यांचा नंबर वगैरे लागू द्या, सर्व काही सुरळीत होऊ द्या, मी नक्कीच त्यांना घेऊन अक्कलकोटला येणार.
ये क्रीम ने तो मेरे एका स्त्रीला फक्त कपडे, दागिने, फिर
तर मी त्यांना सांगितलं बाकीच्या ठिकाणी नंतर जाऊया, परंतु सगळ्या सगळ्यात अगोदर आपण अक्कलकोटला जाऊया.
एका स्त्रीला फक्त कपडे, दागिने, फिरणे, खाणं पिणं हे याला सुख आणि नशीब म्हणत. एका स्त्रीला फक्त कपडे, दागिने, फिरणे, खाणं पिणं हे याला सुख आणि नशीब म्हणत नाही.
तर ते सुद्धा बोलले ठीक आहे.
तर तिच्या स्वप्नांना.
तर आज मला तुलसीबागला पण जायचं होतं थोडीशी शॉपिंग करायला, त्याच्यामुळं मला लवकर लवकर आटपून घ्यायचं होतं. जोपर्यंत माझं पाणी गरम होणार होतं तोपर्यंत मी काय केला, एका क्रीमचा व्हिडिओ शूट करून घेतला. तुम्ही बघू शकता. आता इथं जो ट्रिपॉड होता ना, त्याच्यावर मी माझा दुसरा से मोबाईल लावलेला आहे, ज्याच्यावरसुद्धा माझी email I D log in आहे आणि चॅनल लॉग इन आहे. तर या मोबाईलवर मी शूट घेत आहे. तुम्ही बघू शकता स्टँड लावलेला आहे, त्याच्यावर मोबाईल लावलेला आहे आणि अशा पद्धतीने मीच माझे शूट म्हणजे कॅच करत असते किंवा घेत असते. तर असं आहे. आता तुम्हाला काय वाटते की कुठं जायचं फिरायला, कुठं नाही, हे नक्की सांगा. आणि म्हणजे मला माहिती आहे काही लोकांना असं वाटत असेल की बा मी आधी तर नवऱ्याला अशी बोलत होती, तशी बोलत होती, साहजिक आहे. परंतु मी कधीही नवरा सोडून कोणाचा विचार केला नाही आणि म्हणजे कुठं ना कुठं त्याच्या बाबतीत मला पंचवीस पर्सेंट तरी म्हणा की चांगला पॉईंट माझ्या मनात होता. कधीच म्हणजे पूर्णपणे तो माझ्या मनातून गेला असं नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर बघा साडी किती सुंदर आहे, बघितली का? खूप छान ब्लॅक कलरची साडी आहे, काळावशीने वाटत आहे, खूप छान आहे. आता मी एक मेकअपचा व्हिडिओ केलेला आहे, हे बघा खूपच छान आहे, छान आहे ना? नवऱ्याने दिलेली आहे मला गिफ्ट ॲनिव्हर्सरीला, माझ्या ॲड्रेसवर पाठवून दिली. आणि हे ब्लाऊज माझ्याकडे ऑलरेडी होतं. बघा कशी आहे नक्की सांगा. पण आता ही मला काढून ठेवायची आहे. मी फक्त मेकअपचा एक व्हिडिओ केला म्हणून मग मी ही घातली होती. मला आता स्वराजला आणायला जायचं आहे ना काळा. तर ह्या साडीची लिंक मीच नवऱ्याला पाठवली होती, तर त्यांनी ही साडी ऑर्डर केलेली, ऑर्डर करून मला पाठवून दिली होती. अमेझॉनची ही साडी आहे. आता मला लग्नाला जायचं होतं त्याच्यामुळं. तर फायनली मी म्हणजे तो व्हिडिओ शूट केला, नंतर आंघोळ केली, पूजा वगैरे केली आणि पूजा केल्यानंतर त्या साडीचा म्हणजे मेकअपचा व्हिडिओ मला अर्जंटली द्यायचा होता, तो तो मेकअपचा व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला. आणि मेकअपचा व्हिडिओ शूट झाला तसाच मी ड्रेस चेंज करून घेतलेला आहे. स्वराजसुद्धा घरात आलेला आहे आणि आता मी निघालेली आहे तुलसीबाग येथे, कारण मला जिकडं जायचं आहे तिकडं काही मला सामान लागणार आहे, त्याच्यासाठी मी निघाली आहे. आणि भरपूर लोकांना माहिती पण असणार मी कुठं जात आहे. मी जात आहे लग्नात माझ्या भावाच्या, जे माझी मानलेली फॅमिली आहे कोकणची, त्यांच्या घरी मला लग्नाला बोलावलेलं आहे, तिथं मी जाणार आहे. गणेशजी तर थोडे नाराजच झाले आधी की बाबा इकडं मला माझ्यासोबत फिरायला जायचं आहे तर तिथं तू नाही म्हणत आहे आणि इथं मात्र लग्नाला जात आहे. तर मी त्यांना समजावून सांगितलं की इथं लग्नाला जाणं अर्जंट आहेच, कारण ती माझी बहीण आहे आणि ती फॅमिली खरंच खूप मला सपोर्टिव्ह आहे. म्हणजे जेव्हा कधी मी एकटी पडते तर ती फॅमिली खूप मला समजून घेते आणि मला ती त्यांची मुलगीच मानते. त्याच्यामुळे भावाच्या लग्नात तो मेरा जाना बनता ही है. तुलसीबागला गेली, काही महत्त्वाचं सामान वगैरे घेऊन आली. स्वरा पण आलेली आहे, कारण स्वराला पण लग्नाला न्यायचं आहे न्यायचं आहे. तर स्वरा आणि स्वरा झोपलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि रात्रीचा दीड वाजेपर्यंत मी पॅकिंग केलेली आहे माझ्या लग्नासाठी, माझ्या चार पाच साड्या, स्वराजचे कपडे, स्वराजचे कपडे. तर फायनली एवढी माझी बॅग पॅकिंग झालेली आहे. हळदीचे, मेहंदीचे असे सर्व कपडे माझे, स्वराचे, स्वराजचे. आणि दीड पावणे दोन वाजला मला म्हणजे पॅकिंग करता करता, ते पण मला माझ्या नवऱ्यामुळेच लेट झाला. आणि तिकडे जी एक पॅकिंग आहे त्याच्यात मेकअपचं सामान, ज्वेलरी वगैरे ठेवलेलं होतं. आणि हे जे तुम्हाला कचरा दिसत आहे हा कशाचा आहे, तर हा आहे मी जे पार्सल वगैरे ओपन केले, काही क म्हणजे स्वरा आले, स्वराला स्वराजला जे कपडे आणले होते त्यांचे बॉक्स, असे सर्व बॉक्स इथं जमा झालेले आहेत. आणि आता ते मला पॅक करून ठेवायचे, म्हणजे भरून ठेवायचा आहे कचरा. तर कचरा वगैरे भरून ठेवला. त्याच्यानंतर नवऱ्याचा अजून एक वेळा कॉल आला, नवऱ्यासोबत बोलली तर ते बोलले लवकरात लवकर तिकडून परत ये, मग कुठंतरी गावाला जाण्याचा प्लॅन करूया.
मी म्हटलं ठीक आहे, आधी मला गावाला जाऊया आणि तुम्हाला जर फिरायला चालायचं असेल तर मुलांना सुट्टी लागूया, तर मग लागू द्या, नंतर आपण जाऊया. तर ते बोलले थर्टी फर्स्ट ला सुट्ट्या वगैरे असतात किंवा क्रिसमसच्या पण सुट्ट्या असतात शाळेला, तर म्हटलं तेव्हा बघूया आपण. परंतु सध्या मी येऊ शकत नाही, कारण की मुलांचं नुकसान होते शाळेचं आणि नेहमी नेहमी स्वराजची स्कूल पाडणं मला आवडणार नाही. आणि कसं त्याचं खूप नुकसान होते मग स्वराजचं. स्वराजचं काही नाही, स्वरा समजून घेऊ शकते, ते होमवर्क करू शकते तेवढा, परंतु स्वराजचं खूप नुकसान होते. आणि एकाला नेलं आणि एकाला घरी ठेवलं असं मी अजिबात करणार नाही. जाणार तर माझ्या दोन्ही मुलांना मी सोबतच घेऊन जाणार नाही, जाणार आहे. कारण कसं आहे, आपल्याशिवाय त्यांचं कोणी नाही, त्यांना पण असं वाटते की आपण आपल्या आईपप्पासोबत राहावं, त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने आता सर्व घर आवरून ठेवलेलं आहे मी. आणि आवरून ठेवल्यानंतर म्हणजे बॅग पॅक केली आत्ताच रात्रीची, कारण सकाळी मला स्वारगेटवरून आठचीच बस आहे, त्याच्यामुळे मला घरातून सात वाजताच जावं लागेल, सकाळी लवकर उठावं लागणे लागणार आहे. सर्वात मोठा टास्क माझ्यासाठी हा आहे की मुलं इतक्या सकाळी उठले पाहिजे. आता बघूया उठतात की नाही. कचरा वगैरे सर्व भरून ठेवलेला आहे आणि ही आहे आपली बॅग गावाला जायची. त्याच्यात हिवाळा आहे तर हिवाळ्याची पण कपडे घ्यायची आहेत, परंतु मला मिशोचे नाईट ड्रेस आलेले आहेत, खूप छान आहेत ते, विंटर क्लॉथ आहे, म्हणजे खूप छान आहेत उलनचे, जे मी एक वेअर करून ठेवलेला आहे. तर मी तर हाच घेऊन जाणार आहे आणि अजून एक आहे तो पण घेऊन जाणार आहे, म्हणजे टेन्शन नाही कपड्यांचं आपल्याला. ओके, तर अशा पद्धतीने आता आपली बॅग पॅकिंग झालेली आहे आणि आता आपल्याला निघायला निघायचं आहे गावाला. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला फ्रेंड्स, भरपूर मी थकलेली आहे आता, भरपूर म्हणजे भरपूर थकलेली आहे. आता काही माझी काहीच करायची कॅपॅसिटी नाही, मी आता झोपते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. बापरे, दोन वाजले मला तयारी करायला, झोपते मी आता.